बीड जिल्हा हा तसा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मात्र आज सकाळी आणि कालपासून ज्या बातम्या येत आहेत त्यामुळे एका वेगळ्याच कारणासाठी हा जिल्हा चर्चेत आहे. या जिल्ह्यामध्ये मजुरांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. लाखो या जिल्ह्यामधले ऊसतोड कामगार हे राज्यात तसेच परराज्यात जाऊन देखील ऊसतोडणी करत असतात. त्या या कामगारांच्या सोबत महिला देखील मोठ्या प्रमाणावरती आहेत. या महिलांच्या बाबत एक धक्कादायक असा एक अहवाल, रिपोर्ट, आकडेवारी समोर आलेली आहे. गेल्या वर्षभरामध्ये किंवा आत्ता ह्या सीझनला सुरू होण्याच्या अगोदर जवळपास आठशे त्रेचाळीस ऊसतोड कामगार असणाऱ्या महिलांनी आपली गर्भाशयाची पिशवी काढून टाकल्याचं समोर आलेलं आहे. यासोबतच जवळपास हे जे ऊसतोड कामगार जातात तोडणीसाठी, जवळपास एक लाख अठ्ठ्याहत्तर हजाराच्या आसपास बीड जिल्ह्यातले कामगार बाहेर जात असतात. त्यांच्यापैकी दीड हजार महिला या गर्भवती असल्याचं समोर आलेलं आहे. मुळात आता ही समस्या काय आहे, आरोग्याच्या समस्या कशा आहेत, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. आप आपल्यासोबत मुक्त पत्रकार Pravin Kunte सर आहेत. यांचा ऊसतोड कामगारांच्या संदर्भातल्या आरोग्यांच्या समस्यांबाबतचा चांगला अभ्यास आहे. आज आपण त्यांचे संवाद साधून हे सगळं जाणून घेणार आहोत. सर, हे एकंदरीत सगळं प्रकरण तुमच्या समोर आलेलं असेल, काय वाटतंय तुम्हाला?
धन्यवाद, तुम्ही मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल. ऊसतोड मजुरांचा जो प्रश्न तुम्ही जे म्हटलात की बऱ्या मोठ्या प्रमाणात महिला मजुरीसाठी बाहेर पडतात, तर ऊसतोड मजुरांमध्ये अशी भानगड आहे की जेवढ्या पुरुष असतात ना तेवढ्याच महिला असतात.
हम्म. हम्म.
म्हणजे ऊसतोड मजुरांमध्ये कधीही फक्त पुरुष पुरुष मजुरीला गेलेत किंवा फक्त महिला महिला मजुरीला गेलेत असं होत नाही.
हम्म. हम्म.
नवरा बायकोची एक जोडी, त्याला त्या भाषेत कोयता म्हणलं जातं.
कोयता मग बरोबर.
तर एक कोयता असंच काउंट केलं जातं.
हम्म.
त्याच्यामुळं आता खरं तर आहे ना, सरकारच्या कुठल्याच विभागाकडं असा अधिकृत आकडा नाही आहे. जेव्हा आम्ही काम करत होतो तेव्हा आम्ही त्याची सांख्यिकी विभागातून प्रयत्न केला माहिती मिळवायचा, अजून आपलं ते साखर आयुक्तालय त्याच्याकडून प्रयत्न केला, सगळीकडून वेगवेगळी माहिती मिळाली आणि सरासरी दहा ते बारा लाख ऊसतोड मजूर दरवर्षी मायग्रेट होतात असं आम्ही त्याच्या निष्कर्षापर्यंत आलो.
हम्म. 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 हम्म.
आता दहा बारा लाख ऊसतोड मजूर मायग्रेट होतात म्हणल्यावर त्यातले पन्नास टक्के महिला असतात, म्हणजे पाच सहा लाख महिला असतात.
हम्म.
आता या महिलांचा जो प्रश्न तुम्ही म्हटला आणि आताची आठशे त्रेचाळीस महिलांचा जो आकडा आहे तो काय म्हणजे ह्या वर्षीचा नाही आहे, हे दरवर्षी तसंच होतं, म्हणजे दरवर्षीचा प्रश्न आहे आणि या सहा लाख महिलांचा प्रश्न आहे, तो काही एकट्या दुकट्याचा नाही.
हम्म. हम्म.
आता या बीड जिल्हा आणि आजूबाजूच्या एरियातले जर हे निघाले असतील तर तुम्ही सहा लाख महिलांचा जर नीट सर्वे केला तर त्याच्यात अशा किती महिला निघतील विचार केला तर तर तो प्रश्न आहे.
हम्म. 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 बरोबर बरोबर.
आता याचे जेव्हा आम्ही काम करतो त्याच्यावर, दोन वर्षापूर्वी मला नॅशनल फाउंडेशन फॉर इंडियाची फेलोशिप मिळाली होती आणि मी त्यांच्या आरोग्याच्या ह्याच्यावर काम केलं होतं.
हम्म.
तर गंभीर प्रश्न असा आहे की आता कायदेशीर पण येतो खरं सांगायला गेलं तर. मकाम नावाची एक संस्था आहे जी मराठवाड्यातल्या ऊसतोड मजुरांच्या महिलांच्या आरोग्यावर काम करते विशेषतः. त्यांनी एक रिपोर्ट पब्लिश केला ज्याचा आधार माझ्या लेखात पण मी घेतलेला आहे. तो इतका भयानक आहे की त्यात असं म्हटलं की वीस टक्के ज्या मुली आहेत त्यांचं चौदा वर्षाच्या आतच लग्न होतं.
हं.
एकोणपन्नास टक्के मुली ज्या ऊसतोड मजूर महिला आहेत ज्यांची लग्न झालेली आहे त्यातले एकोणपन्नास टक्के मुलींचं हे पंधरा ते सतराच्या आतच लग्न झालं आहे. आणि सरासरी एकोणसत्तर टक्के मुलींचं लग्न हे अठरा वर्षाच्या आत झालेले आहे.
हं.
आणि हे दोन हजार एकोणीसचे स्टॅटिस्टिक आहे.
हं, हं.
म्हणजे असं नाही की फार वीस तीस वर्षापूर्वीचे दुसऱ्या दशकातले असं नाही, तर हे पाच सहा वर्षापूर्वीची स्टॅटिस्टिक आहे.
हं.
आता आपण त्यात समजा साक्षरता आली, बदल झाला असं म्हणू, ते एकोणसत्तर एकोणसत्तर टक्क्याचं पासष्ट टक्के झालं असेल.
हं. हं, बरोबर.
किती फरक पडू पडू पडला असेल.
हं.
जर आजच्या घडीला जर अशी परिस्थिती असेल तर जी मुली मुलगी नकती कवळ्या वयात आलेली आहे, तारुण्यात प्रवेश करते, ती थोडंसं जगाला समजून घेण्याच्या वयातच जर तिचं लग्न, मुलं, तर त्यातली आणखी एक गंभीर गोष्ट सांगतो जी आम्हाला जाणवली आणि त्याच्यावर आम्ही काम पण केलं की साधारण वयाच्या वयाच्या पस्तीसाव्या वर्षी ना ऊसतोड मजूर महिला आजी पण होऊन जाते.
हं. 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 काय बोलता?
आजी होते, आजी. हे माझा पर्सनल अनुभव असा आहे की जेव्हा मी मुलाखत घ्यायला गेलो एका ताईंची आणि मग मी त्यांच्याशी भरपूर प्रश्न विचारले, गप्पा मारल्या आणि नंतर मी त्यांना विचारलं की मावशी तुमचं वय काय?
हं.
तर मावशी म्हणाल्या मी पस्तीस वर्षाची आहे.
हं.
मी हादरलो त्यांना बघून, कारण मी बत्तीस वर्षाचा होतो आणि त्यांच्या चेहऱ्याकड, त्यांची देहबोली बघून, त्या रापलेला चेहरा, त्या कामाच्या ह्यानी दम दमलेलं जे रूप होतं त्यांचं, ते बघून असं वाटत होतं की त्या पन्नाशीच्या जवळपास आहेत.
हं. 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 म्हणजे अकाली वृद्धत्वात सारखं.
म्हणजे अकाली वृद्धत्व आहे ना ते.
हं.
आणि मी म्हणले कसं शक्य आहे, मी इथं तुमच्यासमोर बसलोय आणि मी तुम्हाला मावशी म्हणावं वाटणं तुम्हाला मावशी, ह्याचा अर्थ किती घातक आहे.
हं. बरोबर. बरं.
म्हणजे चौदाव्या पंधराव्या वर्षा बाईचं लग्न होतंय, बावीसाव्या वर्षापर्यंत तर फॅमिली पूर्ण असते त्यांची, दोन तीन मुलं होऊन, आणि ती बाई कुठं तिशी तेईपर्यंत मुलं मुली पंधराव्या सोळाव्या वर्षापर्यंत आलेले असतात.
हं. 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 हं.
मुलीचे लग्न झाले, म्हणजे मुलीची तर पंधरा सोळा वर्ष होतात, तर मुलं पण सतरा अठरा वर्षाचीच असतात, एकोणीस वर्षाच्या आतच मुलांचे लग्न होतात.
हं. हं. हं, हं.
तर त्या महिला पस्तीसच्या आतच आजी झालेल्या असतात, जी की नॉर्मली आजकाल लग्नाचं वय वाढत चालले मुलींचं, चांगली गोष्ट आहे ती.
हं. हं.
बऱ्याच मुलींची लग्नही झालेली नसतात, अशा काळात आई सोडा आजी झालेली आहेत महिला.
हं. सर, पण आता हे अ, गर्भाशयाची पिशवी काढण्याचं जे अ, प्रकरण आलेलं आहे समोर, तर गर्भाशयाची पिशवी काढण्यामागे मुख्य काय कारणं सांगितले जातात असं तुम्हाला?
आता जेव्हा आम्ही त्या रिपोर्टमध्ये पण आले, महिलांच्या मकामच्या रिपोर्टमध्ये पण आले की जेव्हा ऊसतोड मजूर तिथं स्थलांतर होतात त्या काळामध्ये, तर तिथं राहण्याची व्यवस्था नसते, एवढी एवढ्या झोपड्यांमध्ये राहतात आणि सहा महिने मायग्रेट झालेले असतात.
हं. हं. हं.
असं नाही की एक दोन दिवस, सहा महिन्याचा काळ येतो.
हं. हं.
त्या सहा महिन्याच्या काळात ना खाण्याची व्यवस्था असते, ना पाणी, साधी बाथरूमची व्यवस्था नसते.
हं.
म्हणजे आता महिला असल्यामुळे त्यांना एकतर पहाटे पाच वाजता त्या ऊसाच्या खळात असतात ऊस तोडणीसाठी.
बरोबर.
मग जायचं असेल तीन वाजता दिवस सुरू होतो त्यांचा, मग त्याच्या आधीच बाथरूमला, टॉयलेटला, तुम्हाला शौचालयाला जायचं असेल जायचं, किंवा रात्री दिवसभर आलं तर दाबून धरायचं पोटात, मग अपचनाचा त्रास.
हं. उशीर.
दुसरं असं की टॉयलेटला सकाळी जर झालं नसेल आणि दिवसा येऊ शकते कामाच्या ठिकाणी, म्हणून मग खायचं नाही, कमी खायचं, पाणी कमी प्यायचं, याचा सगळ्याचा त्रास. परत झोपडे असतात, झोपड्यामध्ये काही एवढं सामान आणलं नसतं घरासारखे की सगळ्या वस्तू आणि खायला प्यायला भरपूर घेऊन आलं असं नाही.
हं. हं.
तर मग जे काय आहे चटणी भाकर तेवढीच खायची, मग चवीसाठी तिखट खायचं, मग मूळव्याधात त्रास, झोप कमी, अपचन आणि अतिरिक्त काम.
हं. हं. हं.
म्हणजे कामाच्या वेळेचं ते हेच नाही, लिमिटच नाही त्याला.
हं.
ऊसतोड मजुरांमध्ये पण दोन प्रकार आहेत. एक म्हणजे ते कारखान्याच्या भोवती असतात, पालं ठोकून राहणारे, ते सहा महिने एकाच ठिकाणी राहतात.
हं.
ते सकाळी जातात पाच वाजता खळात आणि दुपारचं काम करून नवरा बायको तीन चार वाजेपर्यंत परत येतात.
हं. हं.
नंतर नवरा तो आपलं येऊन जातो. आणि दुसरा एक प्रकार असतो की तो ट्रॅक्टर आणि ट्रकवर फिरणारे असतात, ते दहा दहा पंधरा पंधरा दिवस एका गावातून त्या गावात, त्यांचं तर आणखी भयानक असतं.
हं.
तर अशा परिस्थितीत महिलांना बाथरूमला जायला भेटत नाही, पाणी प्यायला भेटत नाही, काहीच आरोग्याच्या कुठल्या सुविधा तिथं नसतात. बऱ्यापैकी महिला प्रेग्नेंट असतात किंवा कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त असतात.
हं.
लवकर लग्न, लवकर मुलं झाल्यामुळं आधीच शरीर थोडंसं खंगलेलं असतं, खचलेलं असतं, त्याच्यामुळे हे त्रास होत राहतात त्यांना.
हं. हं. नाही, पण ग आता गर्भाशयाची पिशवी.
या सगळ्याचा हा गर्भाशयाचा तो सातत्याने डॉक्टर पण काय म्हणतात की एक तर वय लग्न आणि मुलं लवकर झालेली प्रोसेस, दुसरं असं की काम खूप जड आहे ना ते ऊसतोड मजुरीचं जे काम आहे ना ते खूप जड आहे.
हं. हं. बरोबर.
एक ऊसतोड मजुराची जोडी, जो कोयता आपण म्हणतो त्यांना, ते दिवसाला तीन टन, आणि कधी कधी समजा जर ते ट्रॅक्टरवर फिरणारे असतात तर ते खूप जास्त काम करतात, चार चार टन ऊस तोडणी करतात.
हं. ऊसतोड. हं.
बरं ते नुसतं तोडायचं नसतं, बांधायचं असतं, ते भरायचं असतं, डोक्यावर घेऊन ते गाड्या भरायच्या असतात आणि त्या गाड्या घेऊन पोचवायच्या असतात.
हं.
तर ते खूप जड काम आहे, त्याच्यामुळे पोटावर पण लोड येतो आणि ते पोटावर लोड आल्यामुळे पिशवी पण खाली सरकण्याची शक्यता असते.
हं, हं. हं.
दुसरं असं असतं की स्वच्छता त्या काळात घेतली जात नाही.
हं.
म्हणजे हे गोखले इन्स्टिट्यूट जे आहे तिथले डॉक्टर देबाशिष नंदी ते गेले आता, प्राध्यापक होते, त्यांचा एक रिपोर्ट असा आहे, आम्ही वाचलं, त्यांनी ऊसतोड मजुरांवरच काम केलं होतं.
हं.
त्याचं म्हणणं असं आहे की मेजॉरिटी महिला की साधारण आजार स म्हणजे सहा महिन्याच्या काळात त्या जर सर्दी पडसा असं साधारण आजारी पडल्या तर दवाखान्यातून गोळ्या घेतात, पण मेजर काही जाणवलं त्यांना तर त्या दवाखान्यात जात नाहीत, ॲडमिट व्हायला तयार होत नाहीत.
हं. हं.
का? कारण ती मजुरी बुडणार असते त्यांची.
हं.
त्याच्यामुळं जास्त गंभीर आजार असेल तर त्या अंगावर काढतात.
हं.
आणि ह्या सगळ्याचा परिणाम असा आहे ना की त्यांना ते सगळं सहन करावं लागतं आणि मेजॉरिटी महिलांच्या पिशव्या खाली सरकतात आणि तो त्रास इतका असह्य होतो की त्यांना ते काढावे लागतात.
हं. हं. हं.
आणि काढलं म्हणून त्रास कमी झाला असं नाही, काढल्यानंतरचा अधिक त्रास होतो.
हं.
म्हणजे अशी कितीतरी उदाहरणं आहेत. आता ह्या ज्या आठशे त्रेचाळीस महिला आहेत ना, त्यातल्या मेजॉरिटी महिलांना मी तुम्हाला सांगतो की पिशवी काढल्यानंतर अधिक त्रास होत असेल, त्यांचं अंग सु अंग सुजतं, त्यांना म्हणजे ताकद राहत नाही अंगात, सतत अशक्तपणा असतो, आराम करूच वाटतो, झोपूच वाटतं, कुठलंच काम अधिक करता येत नाही त्यांना.
हं. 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 हं, हं.
उलटं त्या पिशवी काढल्यानंतर अधिक दुबळ्या होतात,
अशक्त होतो. बरं.
अशी परिस्थिती होऊन जाते.
पण सर, हे आता पिशवी काढण्यासाठी जे महिलांकडनं कारणं देण्यात आलेले आहेत ते सुद्धा कारणं तुम्ही पाहिले असतील, ती कारणं नेमकी काय आहेत ते एकदा सांगा.
मी म्हटलं ना की तो जो त्रास आहे त्यांना त्या पाळीचा त्रास होतो किंवा तो अंगाला खाज येते सतत, म्हणजे ते कारणं सांगतात ते.
हं. हं. हं.
मी म्हटलं जसं तिखटच खातात जास्त चवीसाठी, त्याच्यामुळे मूळ मूळव्याधाचा पण त्रास होतो. स्वच्छता नीट त्या काळात घेतली जात नाही, व्हाईट डिस्चार्ज जे म्हणतो, पांढरं जातं अंगावरून, ह्या सतत त्यांना ते होणारे त्या काळातले त्रास आहेत महिलांचे.
हं. हं. हं.
दुसरं असं की काम जड आहे आणि मग तो आणि काम तर करायचं आहे, त्याला काही एक्सक्यूज नाही त्यांना.
हं, हं.
मग तो त्रास, पोट दुखतंय, आता दुखणाऱ्या पोटासह किती वेळ तुम्ही वेदना सहन करणार त्या.
हं, हं. बरोबर.
आणि मागे असं पण एक आलं होतं की ते रॅकेट पण होतं एक असं की बऱ्याच महिलांचे डॉक्टरच खाजगी ठिकाणी ते गर्भाशयाच्या पिशव्या पण काढत होत्या, त्याच्यावर खूप हल्लाबोल झाला, मीडियात बातम्या आल्या.
हं.
मग निर्मा आपले नीलम गोऱ्हे त्यांच्या अंडर एक समिती स्थापन करण्यात आली आणि त्याचा रिपोर्ट मागवण्यात आला.
हं. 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 हं.
तेव्हा पण असंच झालं, दोन हजार एकोणीसचं आहे, तेव्हा पण काहीतरी बीड जिल्ह्यातून दोन हजार एकोणीसमध्ये सहाशे का सातशे महिलांचे गर्भाशयाच्या पिशव्या काढल्याची बातमी आली.
हं. हं.
दुसऱ्या वर्षी त्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं होतं, सातशेच्या आसपास काहीतरी अशा पिशव्या काढल्या होत्या.
हं.
तर हे काढल्या जातात, पण त्याचे परिणाम त्याच्यानंतर जे होतात ना तर ते अधिक गंभीर आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे अल्पायुषी पण होतात महिला. मी जसं म्हटलं तुम्हाला तसं ती तीस बत्तीसी पस्तीशीतली बाई जर पन्नाशीची वाटत असेल, जेव्हा ती पन्नास वर्षाची होत असेल तेव्हा ती केवढी वाटत असेल.
बरोबर.
त्यांच्या आयुर्मानाचा कोणी विचार केला नाही,
हं.
असं गंभीर प्रश्न आहे. त्याच्यामुळं आता त्रास इतका असह्य झाल्यावर काय करणार तुम्ही सांगा?
हं. बरोबर.
तुम्ही काय म्हणणार ते राहू द्या, ती पिशवी काढण्याची वेळच त्या बाईवर काय येते ना, हा खरा प्रश्न आहे.
हं. सर, पण आता याच्याबरोबर आणखी एक आकडा आहे, जवळपास ज्या अधिकृत जो आकडा आहे तर त्याच्यामध्ये असं सांगितलं की जवळपास दीड हजार महिला गर्भवती आहेत. आता गर्भवती असताना जर महिला ऊस तोडणीच्या कामावरती जाणार असेल, जे की अतिशय अवजड असं काम आहे, तर काय नेमके परिणाम होऊ शकतात?
मग स्वाभाविक आहे ना, मी तेच म्हणतोय. म्हणून तर मी मागाशी एक सांगताना तुम्हाला राहून गेलं की आता या दीड हजार महिला आहेत, हे तेवढा काही सर्वे केला असेल त्यातून आलेले किंवा एका जिल्ह्यातल्या असेल बहुतेक, या सहा लाख महिला आहेत.
हं.
किती प्रेग्नेंट असतील, आणि नॉर्मली कोणाशा म्हाताऱ्या वगैरे मा महिलांचं कामच नाही ऊसतोडणी मजुरीला.
बरोबर.
बऱ्यापैकी तरुणच असतात सगळे, अगदी पंधरा सोळाच्या पुढचे तीसशे चाळीशीपर्यंतची लोकं असतात ऊसतोडणी मजुरीला, कारण काम तेवढं जड आहे.
हं. हं. हं.
आता या ऊसतोड मजुरीला मजूर महिला जर त्या ठिकाणी प्रेग्नंट असतील तर त्यांची जी अपत्य जन्माला येणारी आहेत ती जन्मताच कुपोषित राहणार, स्वाभाविक आहे.
हं. हं. हं.
म्हणजे त्यांना तिथं जे खायला पाहिजे न्यूट्रिशन, म्हणजे त्या आईला आणि आतल्या पोटातल्या बाळाला जे न्यूट्रिशन पाहिजे ते त्यांना मिळणार आहे का?
हं. हं. हं.
नाही मिळणार. आणि तशाच परिस्थितीमध्ये जे तुमच्या हाताला लागल, बरं ते नुसतं ह्याचं सोडूनच द्या, तेवढं पोट घेऊन त्यांना कामाला पण जायचं आहे
बरोबर. हं.
आणि तेवढं जड काम करायचं आहे.
हं.
दुसरं असं आहे की ह्या सगळ्या गोष्टीमुळं बऱ्याचशा महिलांची डिलिव्हरी तिथंच होतात फडात,
हं.
बऱ्याचशा. त्या मकामच्या रिपोर्टमध्ये असं होतं की एक चौतीस टक्के महिलांच्या डिलिव्हरी जे आहेत ना ऊसतोड मजूर महिलांच्या, त्या ऊसाच्या फडातच होतात किंवा दाईकडून होतात, दवाखान्यापर्यंत पण पोचू शकत नाहीत त्या महिला.
हं.
आणि प्रेग्नंट जरी असेल ना तरी तिला काम करायचे, कारण ती प्रेग्नंट असेल आणि जर ती घरी आरामाला गेली त्या काळात, कारण जो दिवाळीपासून जानेवारी फेब्रुवारीपर्यंतचा जो काही काळ असतो, सीझन असतो, त्या सीझनमध्ये तुम्ही म्हटलं तसं ना ऊसतोड मजुराचं काम जे आहे ना ऊसतोडणीचं, हे एका माणसाचं कामच नाही आहे,
हं. सीझन हां, बरोबर. हं.
दोघांची जोडीच लागते नवरा बायकोची.
बरं.
एक जरी माणूस गळला तरी ते काम होऊ शकत नाही, एकटा माणूस करू शकत नाही.
हं. हं.
आणि दोन तीन महिन्याचं जर ते काम रखडलं तर परत ह्याचं गणित इकॉनॉमीशी आहे.
हं.
त्यांनी मुकदमाकडून ॲडव्हान्स पैसे घेतलेले आहेत, ते पैसे खर्च झालेले आहेत, घेतलेले आहेत म्हणजे ते घेतलेले आहेत तेव्हा उचल घेतलेली आहे आणि ते खर्च झालेले आहेत आणि ते पैसे फेडायला ते इथं आलेले आहेत.
हं. उचल घ्या. हं. हं.
जर ते ह्याच्यात ते फेडू शकले नाहीत तर परत त्यांना उचल पण भेटणार नाही आणि वरचं जे फेडायचं राहिले ते आणखी
हं. हं.
अंगावर.
बरोबर, बरोबर.
हे कसं फेडत त्याला, म्हणजे इतकी ते अडकलेले आहेत ना, इकॉनॉमिकली अडकलेले आहेत, आर्थिकदृष्ट्या तर दुर्बल आहेतच आहेत, पण त्यांना तो स्कोप नाही आहे बाहेर पडायचा.
हं. हं.
म्हणजे कुणाला वाटेल समजा की माझ्या पोटात बाळ आहे दोन महिन्याचं चार महिन्याचं, आणि कुणाला वाटेल जर ऊसाच्या फडात जावं, त्यांना जावं लागते, त्यांच्याकडं पर्याय नाही.
हं.
याचा अर्थ परिस्थिती गंभीर आहे.
हं. सर, म, शासन काय करतं याच्याबाबत? काय पावलं उचलताना दिसतात का, किंवा तुम्ही काय आवाहन कराल सरकारला?
शासन तुम्हाला सांगू का, शासन काही करत नाही.
हं.
आता तुम्हाला सांगतो, ज्यांचं अख्खं राजकारण त्या ऊसतोड मजुरांच्या ह्याच्यावर उभं राहिलं, गोपीनाथराव मुंडे.
हं.
गोपीनाथराव मुंडे गेल्याच्या नंतर त्यांच्या नावाने ऊसतोड मजूर ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ स्थापन झालं.
हं.
त्या मंडळाची काय परिस्थिती आहे आज?
हं.
आता एक मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी काहीतरी एक नवीन योजना त्यांनी आणली फक्त, आणि बरेच ते मंडळ स्थापन केल्याच्या नंतर बरेच वर्ष त्याला अध्यक्षही नव्हता, त्याला बॉडी नव्हती ना ऑफिसही नव्हतं, असंच पडून होतं, नामधारी होतं.
हं. हं.
एक दोन वर्षापूर्वी त्यात काय केलं,
हं.
तर विमा वगैरे आणले की अपघात झाला, मजुराचा अपघात झाला, बैलगाडीचा अपघात झाला, मुकादमाला काय त्रास झाला तर त्यांना तो पाच लाखाचा विमा भेटणार, आप जखमी झाला तर अडीच लाखाचा विमा भेटणार, अजून घर बीर त्यांच्या झोपड्या बिपड्या जळाल्या तर दहा हजार अनुदान भेटणार.
हं. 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 हं.
मुद्दा तुम्ही काहीतरी झाल्यावर देण्याचा नाही आहे.
हं.
प्रश्न आहे की ती जी परिस्थिती त्यांच्यावर येते की त्या दीड हजार महिलांना प्रेग्नेंट असून देखील त्या ऊसाच्या फळात यावं लागते ऊस तोडणीसाठी, ते काय यावं लागतं इकडं बघितलं पाहिजे ना सरकारने.
हं. हं.
त्याचं कारण आहे की तुम्ही ज्या भागातून ते येतात, मेजॉरिटी बीड जिल्ह्यातून येतात. जवळपास दहा बारा दहा लाखांमधले दीड पावणे दोन लाख किंवा दोन लाखापर्यंत मजूर हे बीड जिल्ह्यातलेच आहेत.
हं. हं.
मग बाकीचे इकडचे तिकडचे, मग त्यांना काय यावं लागतंय?
हं.
कारण ते जे येणारे लोक आहेत, एक तर ते सगळे दलित आदिवासी बहुजन समाजातले आहेत, दुसरे आहेत की ते अल्पभूधारक शेतकरी आहेत, कोरडवाहू जमिनी आहेत, म्हणजे तिथेही त्यांना उत्पन्नाचं कुठलंच साधन नाही, ना कामधंदा आहे, ना शेतीतून पिकते, ना काहीच नाही.
हं. हं. हं.
ऊस तोडणी मजुरी हा एकमेव त्यांच्याकडे तो मार्ग आहे ज्यातून त्यांना एक गट्टा पैसे भेटतात आणि ते एक गट्टा पैशातून मग त्यांचं कुटुंबाचं जे काय उदरनिर्वाह असेल, पोरांचं शिक्षण, घरातलं कार्य किंवा जे काय असेल ते त्यातून ते निभावू शकतात.
हं. हं.
दुसरा सोर्सच नसल्यामुळं
हं.
यावंच लागतंय.
बरं.
मी तुम्हाला एक आणखी एक ॲडिशनल गोष्ट सांगतो की हे फक्त ऊसतोड मजुरांच्या महिलांविषयी झालं.
हं.
दरवर्षी जेव्हा दीड दोन दहा बारा लाख ऊसतोड मजूर मायग्रेट होतात ना, तेव्हा त्यांच्यासोबत मी त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर एक स्टोरी केली म्हणून सांगतो तुम्हाला.
हं.
त्यांच्यासोबत दरवर्षी दीड ते पावणे दोन लाख मुलं मायग्रेट होतात ऊसतोड मजुरांचे.
हं.
तर त्यातले जवळ नव्याण्णव टक्के मुलं आहेत ना, ते सहा महिन्यात शाळेतच जात नाहीत.
हं.
बघा मी काय म्हटलं की बऱ्यापैकी मुलं ही आधीच कुपोषित असतात जन्मतः ऊसतोड मजुरांची.
हं. हं, हं.
त्याच्यातले ती जेव्हा दीड पावणे दोन लाख मुलं मायग्रेट होतात, त्यातले सहा महिने जे शाळेचाच पिरियड असतो ते शाळेतच जात नाहीत, म्हणजे शाळा नीट होत नाही, मुळात कुपोषित असतात, बौद्धिक विकास नाही, शरीराची वाढ नाही.
हं. हं.
त्याच्यामुळे ती वयात आल्याच्यानंतर एक तर स्टंटेड ठेंगणी मुलांचं प्रमाण पण त्यात कमी असतं. ऊसतोड मजूर बघा सडपातळच असतात कायम.
हो.
त्या सहा महिन्यात त्यांची ऑलरेडी वजनं दोघांची पण सात आठ सात आठ किलोनी कमी झालेली असतात.
हं.
आणि मग काय होतं, दुसरा काय पर्यायच नाही, डोकंही चालत नाही, शाळाही नीट पूर्ण होत नाही.
हं.
मग आठवी नववी झाली मग काय करायचं, किंवा सात आठ वर्षाचं दहा वर्षाचं पोरं झालं की मग या कोयता, ती मुलं आणता आणता थोडी मोठी पोरं झाली की त्याला अर्धा कोयता म्हणतात मुलांच्या ह्याला.
म्हणजे पुढची पिढी परत ह्याच प्रोसेसमध्ये येते. हं. हं.
त्या मुलांच्या नावावर पण हे मग काय करतात मजूर, दहा हजार वीस हजार तीस हजार अशी उचल घेतात.
हं.
मग त्याला तिथं घेऊनच जायचं तर तू पण तिथं काम कर.
हं.
मग जनरेशन बाय जनरेशन हा एक वर्षाचा मी जो आकडा आला आहे आठशे त्रेचाळीस, तो काय एक वर्षाचा नाही आहे, दरवर्षी असं होतंय.
हम्म. हम्म.
आणि किती गंभीर आहे बघा. आणि आपण फक्त ऊसतोड मजुरांविषयी म्हणतोय, असे पन्नास लाख लोक दरवर्षी मायग्रेट होतात आपल्या महाराष्ट्रात फक्त.
हम्म. हम्म.
ते ऊसतोड मजूर, ख-, खाणीत काम करणारे, वीट भट्ट्यांवर काम करणारे, आणखी मोठ्या जमीनदार शेतकऱ्यांच्या इथे काम करणारे, रस्त्यांवरचे काम करणारे, असे त्यांच्याविषयी तर आपण बोलतच नाही आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर इतकं सिरियस आहे आणि ते फार खालून आहे.
हम्म.
जर त्याच्यावर मार्ग काढायचा असेल ना तर तुम्हाला सरकारलाच काहीतरी याच्यात करावं लागेल, नाहीतर कोणी काही करू शकणार नाही याला.
तळात जाऊन काम. हो, धन्यवाद सर. तर हे होते प्रवीण सर. ऊसतोड कामगार महिलांचं आयुष्य हे किती हालाकीचं आहे हे त्यांनी अगदी सोप्या शब्दात आकडेवारीसह सांगितलं आहे. आशा आहे, अपेक्षा आहे सरकारकडून लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी उपाय काढला जाईल आणि ज्या या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना कुठेतरी थोडंसं रिलीफ मिळेल अशा पद्धतीनं सरकारने पावलं उचलावीत अशा पद्धतीची त्यांनी मागणी केलेली आहे, अपेक्षा व्यक्त केली आहे. इथंच थांबूयात. धन्यवाद.